नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, महावितरणची जी लाईन आहे मित्रांनो, ही लाईन बंद होण्याची व महावितरण संस्था बंद होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याच्यामागे एक घटना घडलेली आहे मित्रांनो, एक वाद सुरू आहे, एक भांडण सुरू आहे महावितरण कंपनीशी एका शासनासोबत. ठीक आहे, शासनासोबत सुरू आहे वाद महावितरण कंपनीचा. तर महावितरण कंपनीचे जे मालक आहेत त्या मालकांचं असं म्हणणं आहे की शासनाच्या काही निर्णयांमुळे महावितरण कंपनी लॉसमध्ये जाऊ शकते आणि महावितरण कंपनी जर लॉसमध्ये गेली तर या ठिकाणी हजारो लोकांचं नुकसानसुद्धा होईल, त्याचबरोबर कंपनीचंसुद्धा नुकसान होईल. तर विषय असा मित्रांनो, शासनाची एक संस्था या महावितरणवरती कंट्रोल नियंत्रण ठेवते. तर विषय त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण विषय मी डीपमध्ये सांगतो मित्रांनो. विषय असा आहे, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सरकारी योजनाचं एकमेव चॅनल आहे आपला महाराष्ट्रामध्ये. तुमचा जास्त वेळ घेणार नाही, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, कमेंट करा नक्कीच. काही विचारायचं असेल किंवा काही रिप्लाय द्यायचं असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका. तर बघा, महावितरण कंपनी ही महाराष्ट्रामध्ये लाईन पुरवत असते. आपल्या सर्वांच्या घरी जी लाईन आहे हे महावितरण कंपनीची आहे. तर आतापर्यंत जे लाईनचं बिल होतं हे जवळजवळ 1000 रुपये सर्व लोकांना येत होतं. 1000 रुपये सरासरी सर्वांना बिल येत होतं. परंतु एक नवीन निर्णय होता, तो निर्णय म्हणजे की 1 एप्रिलपासून लोकांना ते बिल कमी करून देण्यात येईल व 800 रुपये सरासरी बिल होईल. म्हणजे 1000 रुपये येत होतं आतापर्यंत, परंतु उन्हाळ्यामध्ये लोकांची महागाई बघून व लोकांची अडचणी बघून ते बिल 1000 रुपयेवरून लोकांना सबसिडी देऊन या ठिकाणी ते बिल जे आहे हे 800 रुपयापर्यंतच करण्याचा निर्णय ठेवला होता. परंतु शासनाने जे मोठमोठे उद्योग आहेत त्या उद्योगांना जास्तीत जास्त सबसिडी देऊन या ठिकाणी उत्पन्न नियंत्रण करण्यासाठी ते जे 1000 रुपये होते याच्यात कुठलाही बदल न करता कंटिन्यू ते पुढे चालू ठेवलेले आहे. त्याच्यामुळे आता लाईनचं बिल जे आहे कमी होणार नाही. आधी ज्याप्रमाणे आधी 1000 रुपये होतं त्याचप्रमाणे आतासुद्धा 1000 रुपये आहे. मित्रांनो, मी तुम्हाला जेही माहिती सांगत आहे ही माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समधून घेण्यात आलेली आहे आणि सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे. तर बस या व्हिडिओचं तात्पर्य असंच आहे की लाईनचं बिल आता कमी होणार नाही मित्रांनो, वाढणार आहे. त्याचबरोबर महावितरण कंपनी जर घाट्यामध्ये गेली किंवा लॉसमध्ये गेली ना तर या ठिकाणी आपलं सर्वांचं नुकसान होणार आहे मित्रांनो. एक तर लाईनचं बिल खूप मोठ्या प्रमाणात महाग होण्याची शक्यता आहे, असे जर लॉस झाले, असे जर नुकसान झाले तर. आता हे कंपन्यांसाठी गरिबांचं नुकसान करणं आहे असे म्हटलं चालते. असो, तर मित्रांनो अशा प्रकारची आजची माहिती होती. अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या अंदरची माहिती वाचू शकता. त्याचबरोबर तुम्ही नक्कीच तुमचा कमेंट द्या आणि चॅनल एक वेळा ओपन करा. चॅनल ओपन करून तुम्ही माझे शॉर्ट्ससुद्धा बघू शकता, तुम्ही माझे व्हिडिओज बघू शकता. आता हा व्हिडिओ तर काही सरकारी योजनेचा नव्हता मित्रांनो, परंतु एक तुम्हाला माहिती म्हणून मी तुम्हाला सांगितली. ही बातमी होती एक प्रकारची.
त्याचबरोबर हे जे लाईनचं बिल असते मित्रांनो, हे बघू शकता, हे जे लाईनचं बिल असतो याच्यावर आपला ॲड्रेस जो असतो तो खूप महत्त्वाचा असतो. महत्त्वाच्या डॉक्युमेंटसाठी हे आपल्याला मागतात, लाईनच्या बिलवर पत्त्याचा पुरावा म्हणून मागणार येते, सांभाळून ठेवतं लाईनचं बिल, ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी खूप व्हिडिओ बनवलेले आहेत सरकारी योजनावर, तो बघा. हा नाही आहे, हा साधा व्हिडिओ आहे, तर तो बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेत. होतो पण सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मुलाबाळांना उन्हात जाऊ देऊ नका, स्वतःची काळजी घ्या, उन्हात फिरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.